एम एस मराठी न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडून महाविकास आघाडीचे उमेदवार सत्यजित पाटील सरूडकर यांच्या प्रचारार्थ मतदारांच्या गाठीभेटी. कार्यकारी संपादक अमीर हवलदार. दिनांक तीस इस्लामपूर शहरामध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडून महाविकास आघाडीचे उमेदवार सत्यजित पाटील सरूडकर यांच्या प्रचारार्थी शिवसेना महिला व युवा सेना गटाकडून इस्लामपूर शहरामध्ये मतदारांच्या घर टू घर भेटीचा कार्यक्रम गेल्या चार ते पाच दिवस चालू आहे. यावेळी शिवसेना महिला वाळवा तालुका प्रमुख रंजना पवार, इस्लामपूर शहर प्रमुख अनिता जंगम, युवा सेना इस्लामपूर प्रमुख फजल हवलदार, मोसिन मोमीन, पैगंबर संदे, आसिफ हवलदार आदी कार्यकर्ते गाठी भेटीसाठी सहभागी होत आहे.
सत्यजित आबा यांच्या प्रचारार्थ आम्ही इस्लामपूर शहरात अ, प्रचार करत आहोत, तरी आम्हाला भरपूर प्रतिसाद मिळत आहे. सात मे ला मतदान अ, सात मे ला मतदान आहे, तरी सगळ्यांनी सात तारखेला मतदान करावे अशी नम्र विनंती करते, आवाहन करते.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी एम एस मराठी न्यूज चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.